कार्याकार्य व्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुं यहारसि. आता हा सोळाव्या अध्यायातला शेवटचा श्लोक. आपला सोळावा अध्याय ते चालले ना अठरावा अध्याय तिथे चालले, म्हणजे एक एक श्लोक चाललेत आपले. सोळा अध्याय दैवी संपत्ती आसुरी संपत्ती सांगणारा हा अध्याय. जीवनाला जे अत्यंत आवश्यक आहे, परमार्थ आणि जीवनाची फारकत नाहीये, दोन नाहीये इथे. परमार्थ आणि जीवन एकच आहे, किंवा किंबहुना परमार्थ जर जीवनामध्ये नसेल तर जीवनाला काही अर्थ नाही. म्हणून दैवी संपत्तीचे गुण काय, काय गुण असल्याने परमार्थ आणि संसार उत्तम होतो ते सांगितलं. प्रथम सोळावा अध्याय, अभयम सत्व संशुद्धी ज्ञानयोग व्यवस्थिती दानम दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तपार्यम. इथपासून ते तेज क्षमा धृती शौचम अद्रोहो नातिमानिता भवंती संपदम दैवीम अभिजातस्य भारत. म्हणजे दैवी संपत्ती काय आहे, काय चीज आहे, सगळी गुण सांगितलेले आहेत. संपत्ती याचा अर्थ गुण आहे सगळे. सगळीच गुणांची संपत्ती. आपण पैशाला संपत्ती म्हणतो, पण भगवंत गुणांना संपत्ती म्हणतात. संत देखील गुणांना संपत्ती. एखादा मनुष्य जर गुणवान असला तर तो संपत्तीमान असं म्हणावं, एखादा जर अवगुणी असला तो दरिद्री म्हणावं. संत श्रीमंत आहेत, मोक्ष श्रिया अलंकृत ऐसे संत श्रीमंत. त्याने पैशाला श्रीमंती म्हटलेली नाही, जे गुण असतील त्याला श्रीमंती म्हटले. अभयम हा पहिलाच गुण आहे. त्याच्यावर ज्ञानेश्वरीची टीका आपण वाचली, इतकी बहारदार टीका जगातल्या कुठल्याही वाङ्मयामध्ये असण्याची शक्यता नाही. नुसतं अभय म्हटलं तरी कर्मात वर्माची मोहरा उठून येणे अहंकारा संसाराचा दरारा सांगिला येणे. अहंकार गेला की भय गेलं. अहंकार जोपर्यंत आहे मी आणि माझं तोपर्यंत भय आहे, सगळ्यांपासून भय. अहंकार गेल्याबरोबर भय गेला असं ज्ञानवंत विवरण आहे. नुसती दया म्हटलं, दया कशी असावी? पायी काटा नहते ते यथा जीवी मते त्याचा पोरे संकटे पुढिलांचे मी. पायामध्ये काटा जर गेला की दुःख होतं जसं, तसं दुसऱ्यावर संकट आलं तर याला अत्यंत दुःख होत. जो दयावान आहे तो असाच.
पायी काटा निहते ते यथा जीवी मते तैसा पोळे संकटे पुढलांचे नी. पावे शीतलता आहे, पायावर जर गार पाणी ओतलं ते डोळे लागी होय, ते डोळे जसे शांत होतात तैसे परसुखे जाये सुखावतू, तर तो दुसऱ्याच्या सुखाने सुखी होतो. असं एक एक गुण वर्णन करता करता सगळी गुणांची दैवी संपत्ती भगवंतांनी सामान्यतः आणि ज्ञानोबांनी विशेषतः आपल्या पुढे आणून ठेवली. ज्ञानेश्वरांचं जे निरूपण आहे ते आपल्या जीवामध्ये जाऊन बसत. सगळंच म्हणजे सगळेच त्यातल्या गुणांचं निरूपण आपण बघितलं ते असं सत्व संशुद्धी म्हटल्याबरोबर सत्स्वरूप रुचलेपणे परमेश्वराची आवड निर्माण झाली म्हणजे सत्स्वरूपाची आवड निर्माण झाली म्हणजे बुद्धिवरशी आनंद होणे व बुद्धी तशी आनंद ते सत्वशुद्धी म्हणायची शांता, त्याला सत्वशुद्धी असं. असं एक एक निरूपण आपण सगळीशी गुणांतर तेच म्हणजे काहीही प्रसंग हो तरी परमार्थापासून न ढळेल. सुखदुःखाचे प्रसंग किती असो तरी आपलं ध्यान आपलं नामस्मरण याच्यापासून कधीही विन्मुख नाही. याला तेज म्हणतात धैर्य, पारमार्थिक धैर्य याला तेज म्हणतात. प्रत्येक गुणांचं असं वर्णन करता करता सगळीशी गुणांचं वर्णन ज्ञानोबांनी आपल्यापर्यंत आपल्या हृदयापर्यंत आणून ठेवलेलं आहे. ज्या माणसामध्ये कोणताही गुण नाही तो माणूसच नाही. ज्याला साधी नम्रता नाही, प्रेम नाही, शांती नाही, दया नाही, क्षमा नाही, ईश्वर भाव नाही, गुरुनिष्ठा नाही, माणूस त्यांना माणूस म्हणताच येत नाही. त्याच्यात आणि पशुत काय फरक आहे असं समर्थ आणि संत सगळे विचार. पशु आणि माणूस साक्षात पशु पुच्छ विषाणही ना, त्याला पुच्छ नाही आणि शिंग नाहीत म्हणून त्याला पशु म्हणायचं. माणूस म्हणायचं, माणूस म्हणायचं, माणूस म्हणजे त्याला पुच्छ नाही म्हणून माणूस, तो शिंग नाही पण बाकी पशु तो सारखा. पशुला जेवढी अक्कल असते तेवढी त्या माणसाला असते असं ज्ञानोबांचं समर्थांचं म्हणणं आहे. म्हणून आपल्याला जर माणूस म्हणून जगायचं असेल तर सगळी गुण अत्यंत आवश्यक आहेत जीवनात जगायला. संसारात परमार्थ लागू दे, संसारामध्ये देखील दया पाहिजे का नाही, शांती पाहिजे का नाही, क्षमा पाहिजे की नाही. नवरा खूप रागवून आला तर बायकोने आणखीन रागवायचं का? दोघे रागवले समजा तर ते घर राहील का धड?
म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची, क्षमाशील वृत्ती पाहिजे, शांती पाहिजे, दया पाहिजे, प्रेम पाहिजे का नको? मग परमार्थ म्हणजे प्रेम. एका शब्दात परमार्थ परमार्थ याचा अर्थ प्रेम, याच्या अंतःकरणात प्रेम आहे तो परमार्थ. असे सगळी गुण ज्ञानोबांनी वर्णन केले जे संसाराने परमार्थाला अत्यंत आवश्यक आहे ते. आणि मग आसुरी संपत्तीचं वर्णन केलं. दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, पारुष्य म्हणजे कठीणपणा, कठोरता आणि अज्ञान, हे सहा अवगुण त्याची आसुरी संपत्ती. आणि दैवी संपत्ती जो मोक्ष आहे. मनुष्याला मोक्ष पाहिजे असेल तर दैवी संपत्तीची काय झाली पाहिजे. निबंधाय आसुरी संपत्ती. जर बद्ध होऊन राहायचं असेल जन्मात आसुरी संपत्ती. कशाचा आश्रय आपण करतो त्याच्यावर आपण बंद बद्ध होणार का मुक्त होणार अवलंबून आहे. आणि तेच आसुरी संपत्तीचे अवगुण तीन शब्दात सांगितलं, काम, क्रोध, लोभ. त्याला नरकाचं द्वार असं म्हटलेलं आहे. अति काम, अति क्रोध आणि अति लोभ आणि सगळं जीवन बर्बाद होत. सगळं जीवन जर खराब कसं होत असेल तर नाना तऱ्हेच्या कामांना वारंवार वाढवणं. एक कोट पुरत नाही, दोन कोट, पाच कोट, दहा कोट, पंचवीस कोट. आपण आपलं ऐकून आहोत की मंत्र्यांजवळ शंभर शंभर कोट. म्हणजे कामना किती वाढवायची याला मर्यादा नाही. कामनेला मर्यादाच नाही. किती वाढ, पैशाची कामना, स्त्रीची कामना, धनाची कामना, घराची कामना. एक ब्लॉक असला दुसरा ब्लॉक, दुसरा ब्लॉक असला घर, घर असे दोन बंगले पाहिजेत किमान, असे वाढवतच त्याचे कामात. पंचवीस साड्या पुरत नाही. पंचवीस साड्या काय होतं, जेव्हा बाहेर जायला साडी पाहिजे, घरात नाही साडी पाहिजे, समारंभाला साड्या पाहिजेत, आणि प्रत्येक गोष्टीसाठी पाच पाच साड्या तुम्ही पाहिजे. बायकांच्या बरोबर पुरुषांचे वीस वीस सूट्स असतात, बायकांचं जाऊ दे. ह्या कामाला वाढत जाताना आयुष्य खराब होतं असं म्हणणं आहे त्यांचं. तसंच क्रोध, योग्य ठिकाणी आपण रागवतो अशी आपली समजूत असते, खरं नाही. आपण पुष्कळ अयोग्य ठिकाणी आहोत. बायकोची काही चूक नसताना नवरोबा रागवतात, काही चूक नसते त्यांची, थोडं मीठ कमी पडलं रागवत. मी बघितलं, ताट भिरकवून देणारे बघितलेले आहेत, थोडं मीठ कमी पडलं म्हणून ताट भिरकवून देणारे बघितले. या काळात एकोणीसशे नव्वद सालात, ब्याण्णव सालात म्हणजे इतका राग असू शकतो माणसाला. आले क्रोधाचे काविरे पिशाच्या परी वावरे असं समर्थांनी वर्णन केलं. काम, क्रोध आणि लोभ या तीन शब्दामध्ये भगवंतांनी सगळी आसुरी संपत्ती कशी असते त्याचं वर्णन केले. त्रिविधम नरकस्येदम द्वारम नाशनमात्रमः कामः क्रोधः तथा लोभः तस्मात् एतत्त्रयं त्यजेत. या तिन्हींचा त्याग करा. आणि एतै विमुक्तः कौन्तेय तमोद्वारैः त्रिभिः नरः. ही तमाची द्वाराची तीन गोष्टी याच्यापासून मुक्त झाला तर आचरती आत्मना श्रेयः, तर आपल्या कल्याणाचा मार्ग तो धरतो. काम क्रोध लोभ, या काम क्रोध लोभाला टाकायचं कसं, कामना आवरायच्या कशा, क्रोध आवरायचा कसा, ते शास्त्र सांगतं. शास्त्रात असं स्पष्टपणे सांगितलं, परमार्थ म्हणजे काय, माणसाचे जीवन उत्तम समृद्ध व्हायला काय असावं, काय गोष्टींची आवश्यकता आहे शास्त्र सांगतं. सत्यम वद हे शास्त्र सांगतं, धर्मंचर हे शास्त्र सांगतं, स्वाध्यायान ना प्रमदः हे शास्त्र सांगतं. जवळ स्वाध्याय केलाच पाहिजे, तप स्वाध्याय ईश्वर प्रणिधान हे रोजच्या रोज असायला पाहिजे. देवाला भय शास्त्र सांगतं. काय गा रस्त्यावरती माणसं अरे आज काय भजन बिजन केलंच की नाही, असं काय रस्त्यावर मनुष्य म्हणत. आपल्या रस्त्यावर कोणी आपला मित्र म्हटला भेटला तर तो काय असं विचारत नाही, काय देवपूजा वगैरे झाली का, देवाचं भजन वगैरे केलंच का, असं कोणी विचारत नाही. हा कसं काय चाललंय, हल्ली म्हणजे तुझ्या पगारात वाढ वाढली, सगळ्या गोष्टी अशा. ही साडी कुठे घेतली, किती वंडरफुल आणि छान दिसते तुला बा अगदी. दुसऱ्या कुठल्या गोष्टी आपण बोलतो, ईश्वराची गोष्ट तरी असते, ईश्वराची जरूर तरी वाटते. कोणी परमेश्वर, परमात्मा, देव, ईश्वर, आत्मा या नावाचे जे काय म्हटलं जातं ते आहे, याची दाद तरी आपल्याला व्यवहारात संसारात कुठे राहते. शास्त्र सांगतं देवाला भजा, गुरुजनाला भजा, त्यांचं पूजन करा, संतांची संगती धरा, सज्जनांची संगती धरा, दुर्वांची संगती टाळा, हे सगळं शास्त्र सांगतं. शास्त्र आवर्जून कित्येक गोष्टी सांगतं, काय खा काय खाऊ नका शास्त्र सांगतं. वाटेत खाता येत नाही. अमेरिकेत गेलो तरी आपला धर्म नाही सोडणार, आपण म्हणतो आपला धर्म नाही सोडणार.
काय खायचं काय खायचं नाही. ब्राह्मणाला अभक्ष्य भक्षण वर्ज्यच आहे. क्षत्रियाला परवानगी आहे, ब्राह्मणाला नाही. त्याला वर्ज्य आहे अभक्ष्य भक्षण ब्राह्मणाने. आणि कित्येक माळकरी जे असतात, शेतकरी काम करत, हे देखील अभक्ष्य भक्षण करत नाही, अपेय पान करत नाही. येथील माणूस म्हणून देखील ते ग्लास तोंडाला लावायचं नाही. शास्त्र सांगते हे सगळे. शा कोण सांगणार आहे जगामध्ये? आणि शेजारी सांगितलं आपलं ते आपण ऐकणार नाही. शास्त्र हे प्रमाण. तस्मात म्हणून शास्त्रम प्रमाणम. तुला काम आवरायचं असेल, क्रोध आवरायचा असेल, लोभ आवरायचा असेल, ते शास्त्र काय ते पहा. ते म्हणतात बाबा हे तुम्ही नरकस्य ही नरकाची दार आहेत बाबा, तुझ्या जीवनाचा संपूर्ण नाश तुला अभिप्रेत आहे का? जेव्हा आपण त्या पडिले जो आत्मनाशा देह तेने न धरावी सोय सावध होईल. ज्ञानेश्वर महाराज, ज्याला आपल्या स्वतःची आवड असेल, आपण राहावं, चांगलं राहावं, आपलं कल्याण असावं, त्यांनी ह्या तीन गोष्टी टाकल्या पाहिजे. हे शास्त्र सांग. कसं वागायचं हे शास्त्र सांगतं आपल्याला. लोकांजवळ प्रेमाने वागावं, नम्रता असावी, हे शास्त्र सांगतं. मी असा वागलो का ना असा वागलो का, लोकांना मनाप्रमाणे जर वागायचं झालं, प्रत्येक जण आपल्या मनाप्रमाणे वागतो, समाज सगळा विस्कळीत होऊन जाईल. म्हणून शास्त्र हे प्रमाण. म्हणून हा शेवटचा श्लोक या अध्यायाचा अत्यंत महत्वाचा. तस्मात शास्त्रम प्रमाणम कार्याकार्य व्यवस्थित. कार्य काय काय करायचं आणि काय करू नये याविषयी तुला शास्त्र हे प्रमाण आहे. तस्मात हा शब्द आलाय कारण हा शास्त्रीय ग्रंथ आहे भगवद्गीता, म्हणून हा ग्रंथ शब्द पुन्हा पुन्हा ठिकठिकाणी गीतेमध्ये येतो. तस्मात त्वम उत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुङ्क्ष्व राज्यं समृद्धं नवैते नेता पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाची. तस्मात् त्वमुत्तिष्ठ. तस्मात् यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणि इंद्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा. तस्मात् तस्मात् शब्द पुन्हा पुन्हा येतं कारण भगवंत काही आर्ग्युमेंट्स करतात, काही सांगतात आणि मग म्हणतात म्हणून. हे अगदी सगळं सोळाव्या अध्यायात दैवी संपत्ती आसुरी संपत्ती सांगितली, त्याचे अवगुण नेमके सांगितले आणि ह्याच्यापासून सारं व्हायला सांगितलं, हे तुम्हाला सगळं शास्त्र सांगितलं. तस्मात शास्त्रम प्रमाणंते कार्याकार्य व्यवस्थित. आपले मन, आपली बुद्धी हे प्रमाण धरून कार्य काय आणि अकार्य काय ठरवता येत नाही.
हा बुद्धी काय वाटेल ते म्हणेल. आमची बुद्धी काय धड आहे का? ती इंद्रिय पण असतं, धड थोडीच आहे बुद्धी आहे. आम्ही किती शिकलो आणि काही झालं असलं तरी आपल्या बुद्धीवर भरोसा ठेवता येत नाही. संतांची बुद्धी, शास्त्राची बुद्धी ते प्रमाण, आपली बुद्धी प्रमाण नाही. मला असं वाटतं ही खोटी गोष्ट आहे. तुला पुष्कळ वाटेल, पण बायको म्हणेल मला असं वाटतं, मुलगा म्हणेल मला असं वाटतं. तुम्हाला कोणाला काही वाटेल, शास्त्र प्रमाण. शास्त्र काय सांगतात ते ऐका. गीता सांगते का? ज्ञानेश्वरी असं सांगते का? तुकोबा ज्ञानोबा समर्थ असं सांगतात का? नाही. मग तुझी बुद्धी प्रमाण धरू नको. मला असं वाटलं म्हणून मी केलं, हे बरोबर नाही बिधा. तुला असं पुष्कळ वाटलं, मला वाटलं तीन बायका करावं, अरे तुला पुष्कळ वाटलं तीन बायका, शास्त्र म्हणतो एकच बायको करायची, दुसरी बायको नाही. असं शास्त्र जे म्हणेल तेच करायचं. याने ज्ञानेश्वर महाराजांनी पुढे वर्णन केलेलं खूपच चांगलं होते, अतिशय चांगला. तस्मात शास्त्रम तस्मात म्हणून बुद्धी प्रमाण आणि मन तर मुळीच प्रमाण. मला वाटलं की हे नाही मनुष्य चांगला, हे तुला प्रमाण धरता येणार. त्या संत लोक काय म्हणतात, त्या सज्जन लोक त्याला काय म्हणतात, तूच लबाड आहेस. त्याला बाबाला म्हणतो पण तूच लबाड आहे. म्हणून आपल्या बुद्धीला प्रमाण मानता येत नाही. किती बुद्धी तल्लख असली, फक्त स्पर्श चाललेला असतो नाही. तस्मात शास्त्र, शास्त्र काय म्हणतात तेव्हा शास्त्रामध्ये व्यासांची बुद्धी आहे, शास्त्रामध्ये वशिष्ठांची बुद्धी आहे, शास्त्रामध्ये नारदांची बुद्धी आहे, शास्त्रामध्ये याज्ञवल्क्यांची बुद्धी आहे. त्यांनी शास्त्र निर्माण केलं, म्हणून शास्त्र निर्माण केलं. जे काही त्यांनी नियम केले ते जर मोडले आम्ही तर संसार तर सुखाचा होणारच नाही, पण लोकांचा प्रश्नच नाही. तस्मात शास्त्रम प्रमाणंते कार्य कार्य व्यवस्थित. लोकांना शास्त्र म्हटलं रे म्हटलं ते आम्हाला शास्त्र विसरला लागतं, आमच्या बुद्धीला जे पडतं ते आम्ही करू. खोटी गोष्ट, बरोबर नाही. मला एक बहीण आली, जे खूप शिकलेल्या मोठ्या परदेशी इकडे तिकडे जाऊन आलेल्या अशा त्या होत्या. त्या मला म्हणाल्या, तुम्ही म्हणता सगळं, पण शास्त्र कुणी बघितलं, आमची बुद्धी प्रमाण. म्हटलं बुद्धी तुमची कधी फसवी याचा नियम नाही. किंबहुना आपल्याला जे बरं वाटतं ते बुद्धीला देखील बरं वाटतं, मनाला देखील बरं वाटतं. आपल्याला वाटतं ना हे असं असं करावं. हे दहा रुपये रस्त्यावर पडलेले आहेत, आपण उचलून खिशात घालावे असं आपल्या मनाला वाटतं, हे बरोबर नाही. आपले ते नाहीत, शास्त्र सांगते जे आपले नाहीत ते आपण घेता कामा नाही, हे सोडून द्यायचं, आपण तसंच जायचं.
गोरा कुंभाराची गोष्ट सांगतात. गोरा कुंभाराशी चाललेले होते, ते पुढे त्यांची पत्नी मागे आणि त्यांची मुलगी त्याच्या मागे असेच चालले होते. आणि त्यांना गोरोबांना एक काहीतरी चकचकी त्यांनी बघितलं की सोन्याचा तुकडा कोणाचा तरी पडलेला आहे. न जाणून आपल्या पत्नीला मोह होईल म्हणून त्याच्यावर माती सांडली. असं पायाने जरा तर पत्नीने बघितलं आणि मुलीने बघितलं. ते पुढे नंतर पत्नी तिथे आली आणि गोरोबांना म्हणाली, तुम्ही त्या सोन्यावर माती कसं करता टाकली? मला त्याचा मोह झाला नसता, मी तुमची पत्नी आहे, मला असा मोह होणार नाही कदापि. म्हणून ती पुढे मुलगी आली त्यांची. मुलीने विचारलं वडिलांना, मातीवर माती कशाला टाकली? ती मुलगी किती पाय होती, पुढे गेली. आता म्हणजे सोनं आहे मृतवत शास्त्र सांगतं, जे आपलं नाही धन, जे धन आपलं नाही, जे द्रव्य आपल्या वाट्याचं नाही, आपण कष्टाने कमवलेलं नाही, आपल्या वाट्याला वाढवल्यानंतरही आलेलं नाही, दुसऱ्याचं आहे ते मातीसारखं मृत्तिकारक असं पाहिजे. मातीवर माती कशाला टाकली? ह्याचा अर्थ हा, शास्त्र असं सांगतं दुसऱ्याची वस्तू उचलू नये. मन असं सांगतं, अरे ही पडलेली दहा रुपयाची नोट कोणीतरी उचलणारच ना, त्याच्यापेक्षा मी चांगला आहे, मी याचा चांगला उपयोग करीन, मी दानाला देईन, ती दहा रुपयाचं दान करेन, खिशात घालतो मग दान बिन विसरतो. हे बरोबर नाही. म्हणून आपली बुद्धी प्रमाण नाही, आपलं मन प्रमाण नाही. मुलगी एखाद्याला सांगून दिले, मुलगा फार चांगला वाटतो, त्या मुलीला आवडला, सगळ्यांना घरातलं आवडलं, पण त्याला असं कळलं नंतर चार दिवसांनी त्या मुलगा धड नाही, त्याला सगळी व्यसनं आहे, त्याला सगळं आहे. आता हे कळल्यानंतर त्याने करावं का त्या मुली?